नंदुरबार शहरातील डॉक्टर काणे गर्ल्स हायस्कूलमध्ये आषाढी एकादशीच्या निमित्तानं शाळेच्या प्रांगणात रिंगण सोहळा उत्साहात संपन्न झाला. यावेळी विद्यार्थिनींनी माऊली माऊलीचा गजर केला. आषाढी एकादशीचं औचित्य साधून शनिवारी वारकरी रिंगण सोहळा टाळ, भगवा पताका व संगीताच्या तालावर हा सोहळा संपन्न झाला. रिंगण सोहळ्याची सुरुवात मुख्याध्यापिका सीमा मोडक, पर्यवेक्षक मिलिंद चव्हाण, ज्येष्ठ शिक्षक संजय चौरे व ज्येष्ठ शिक्षिका नंदिनी बोरसे यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणी मातेच्या मूर्तीचं पूजन करून करण्यात आली. हंसिका गोसावी, रिद्धी गोहेल व निधी परदेशी या विद्यार्थिनींनी विठ्ठल रखुमाईची वेशभूषा सादर केली, तर कल्याणी नवले हिने अभंग सादर केला. शाळेतील सर्व विद्यार्थिनींनी वारकरी संप्रदाय दिंडी सोहळ्याप्रमाणे रिंगण सोहळ्यासाठी वारकरी वेशभूषेत उपस्थित होत्या. रिंगण सोहळ्यामध्ये वारकरी टाळ नृत्य, वारकरी फुगडी, लेझिम आदी नृत्य प्रकार सादर करून विद्यार्थिनींसह शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी पावसात भिजत आनंद घेतला. या प्रसंगी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन व आभार शांताराम पाटील यांनी व्यक्त केले.